एका मुलीचा संघर्ष. ती माधुरी 25 वर्षीय तरुणी. 12वीपर्यंत शिक्षण घेऊन एका ऑफिसमध्ये कामाला लागलेली. दिसायला गोरीपान, चार चौघात उठून दिसणारी. चित्रपटातील हिरोईन पण तिच्यापुढे फिकी पडेल अशी ती नाजूक बांधा. लाल चुटूक ओठ, ओठांवर एका बाजूला काळा छोटा तीळ, लांबसडक केस, कोरलेल्या भुवया, नेहमी लांब केसांची वेणी घालून ती एका बाजूने समोर घेतलेली. डोळ्यात नेहमीच काजळ, कपाळावर छोटी टिकली, ओठ जन्मताच गुलाबी असल्याने तिला कधी लिपस्टिकची गरज भासली नाही. ती फक्त लिपबाम लावायची. अशी ही देखणी माधुरी जणू स्वर्गातील परीच. पण म्हणतात ना, गरिबाला सौंदर्याचा शाप असतो, तसंच हिचं झालं. घरची परिस्थिती गरिबीची, पण जेमतेम असेल. घरात आई वडील, भाऊ आणि छोटी बहीण, जी आता 10वीमध्ये शिकत होती. भाऊ 8वीला शिकत होता. आई वडील दुसऱ्यांच्या शेतात राबत होते. माधुरी पण 12वी शिक्षण करून नोकरी करत होती आणि आई वडिलांना हातभार लावत होती आणि आपल्या भावंडांचं शिक्षणही पूर्ण करत होती. स्वभावाने अगदी नावाप्रमाणेच मधुर अशी ही माधुरी दिसायला खूप देखणी होती. आई वडिलांना तिच्या लग्नाची चिंता सतावत होती. एवढी चांगली पोरगी बाहेर जाते, लोकांच्या नजरा चांगल्या नसतात म्हणून त्यांना तिची काळजी वाटत होती. लहानपणापासून गरिबीत वाढलेली माधुरी अगदी सहनशीलतेची मूर्ती होती. मनातलं दुःख ती अजिबात चेहऱ्यावर दिसू देत नव्हती. अशातच एकदा कामावरून घरी येताना त्याची नजर तिच्यावर पडते आणि पाहताक्षणी ती त्याला आवडते. तो तिच्या मागे मागे जाऊन तिची सगळी माहिती काढतो. तो कथेचा नायक अविनाश. माधुरीच्या गावापासून दोन गाव सोडून त्याचं गाव असतं. त्या गावातील सावकाराचा तो मुलगा असतो. वय 29 वर्ष, मुंबईत स्वतःचा बिझनेस असलेला. सुट्टीनिमित्त कुटुंबासोबत गावी आलेला. घरी आई, बहीण, वडील आणि तो आणि मोठा भाऊ जो बायकोसोबत वेगळा राहत होता.
गावात एकमेव श्रीमंत त्याचं घर होतं. तोही दिसायला हँडसम, जेलने सेट केलेले केस, जिम करून कमावलेली भरदार शरीरयष्टी. कोणतीही मुलगी सहज त्याच्या प्रेमात पडेल असा तो. स्वभावाने जरा रागीट, तितकाच मनाने चांगला असा हा. गावाला येऊन माधुरीच्या गावी असलेल्या त्याच्या मित्राला भेटायला अविनाश येतो आणि तेव्हाच त्याला माधुरी दिसते. मित्राकडे तिची चौकशी करून तिच्या मागे मागे जाऊन पुन्हा खात्री करून घेतो. सगळी माहिती काढून तो घरी येऊन माधुरी बद्दल सांगतो. माधुरीबद्दल ऐकून सगळेच खुश होतात आणि दोनच दिवसांनी माधुरीच्या घरी निरोप पाठवून मुलगी पाहायला येत असल्याचं सांगतात. माधुरीच्या घरी सगळेच खुश असतात. शेवटी तो दिवस येतो. माधुरी छान साडी नेसून तयार होते. मोरपीस साडी, त्यावर मॅचिंग बांगड्या, कपाळावर खड्यांची टिकली, ओठांवर लिप बाम, डोळ्यात काजळ, कानात छोटे झुमके, केसांची सागरवेणी अशी साधी तयार होते. मुळातच सुंदर असलेली माधुरी साडीत अजूनच सुंदर दिसत होती. आईने तिला पाहताच तिची दृष्ट काढली. पाहुणे येतात, चहापाणी करून मुलीला बोलवतात. माधुरीची आई माधुरीला घेऊन येते. मित्रांनो, या मुलीच्या संघर्षामध्ये पुढे काय झाले ते बघूया पुढील भागात. तर भेटूया लवकरच. धन्यवाद.